नमस्कार. आज आपण पाहणार आहोत पैलवान सचिन धस, एक लढाऊ पैलवान. मोळी ही त्याची खासियत, मोळी ही त्याची मास्टरकी, हे सर्वच पैलवानांना माहिती. मगराच्या निमगावला सराव आला होता आणि गंगावेस तालमीमध्येही सराव केलेला. असा बार्शीजवळचा पैलवान धस पिंपळगावचा आणि विरुद्ध पैलवान धनाजी कदम, तुफानी ताकदीचा पैलवान धनाजी कदम बुलेट, बुलेट या नावानं प्रसिद्ध होता आणि खवसपूरला सरावला होता भारत भोसले असतात कदम. या दोघांची कुस्ती बारामती येथे झालेली आहे. खूप चांगली कुस्ती झालेली आहे. ही कुस्ती 2004 झालेली, फार जुनी कुस्ती. सगळ्यांनी कुस्ती बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कुस्ती कशी वाटली. अजून तुम्हाला कुस्त्या कुणाच्या जुन्या पाहायच्या असतील तर नक्की सांगा. धन्यवाद.
पलीकडे एकलंगी भरलेले आहे. पिंटू शिंदे यांच्याकडून सुधाकर गुंडला 50 रुपयाचे इनाम आलेला आहे. सुधाकर गुंड खवसपूर यांनी बक्षीस घेऊन जायचा. सुधाकर गुंड एकेरी पट काढून फाळके पैलवांना कब्जा घेतलेला आहे, गुणवलीचा फाळके. आणि कुस्ती बरोबर न सुटली का नाही काय? नागेश कराळे पैलवान आज चला ताबडतोब आता. आसिफ शेख मैदानमध्ये चला लवकर. सुनील अटकळे कपडे काढून आत या. संदीप पाटील कोल्हापूर कपडे काढून आत या ताबडतोब. बघू का? हा, आता 4 नंबरची पुकारली, 4 नंबरची 3 नंबरची सुद्धा पुकारलेले आहे. हा चला लवकर पैलवान ताबडतोब आत या. आसिफ शेख आणि नागेश कराळे कुस्ती कैलासवासी बाबासाहेब देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री अशोक काका देशमुख यांनी ही कुस्ती लावलेली आहे. चिंधाचा कराळे नागेश ताबडतोब आत या. सचिन धसना मुळीची पकड घेण्याचा आटोकाट प्रयत्न चालवलेला आहे, पण हा धनाजी कदम जो आहे त्याचं नाव दुसरं आहे.
नागेश कराळे मैदानात या.
बुलेट, बुलेटची ताकद आहे त्याला म्हणून बुलेट म्हणलेला. सचिन धस एक मुळीचा अव्वल मास्टर की ज्याची आहे त्या मुळीमध्ये असा तो असा सचिन धस. अनेक दिल्ली शहरांनाही मुळीवरतीच आसमान दाखवलं या सचिन धसनं. पारशीकडला पोरगा गंगावेसला सराव करतो. मुळी ही त्याची खासियत आहे, मुळी ही त्याची मास्टरकी आहे आणि मुळीमध्ये बुलेटला विजय पराभूत केला.